रामकृष्ण हरी माऊली. चला तर मग आज ऐका विठ्ठल रुक्मिणीचे अगदी मन मोहून टाकणारे असे भजन. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. झाडला वाडा टाकला सडा, झाडला वाडा टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. सोन्याचा गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचा गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा ग बांधून, लाल फेटा ग बांधून. उठाना देवा सकाळ झाली कराना अंघोळ, उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उगाळलं चंदन लावते गंध, उगाळलं चंदन लावते गंध. बुक्का तो प्रेमळ, बुक्का तो प्रेमळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला. तुका गातोय अभंग, तुका गातोय अभंग. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी. पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली, करा आंघोळ.